दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा तुम्ही तुमच्या भावासाठी काहीतरी वेगळं स्पेशल बनवणारच ना? तर मग ही रेसिपी आज तुमच्यासाठी. rakshabandhan साठी भावाला स्पेशल काहीतरी खायला द्यायचं असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ जरूरच बनवा. अगदी पारंपरिक पदार्थ आहे, पण मी त्याला एक थोडासा नवीन ट्विस्ट दिलेला आहे. त्यामुळे याची चव आणि लज्जत आणि याचा गोडवा आणखीनच वाढलेला आहे. एवढ्या प्रेमाने आणि मायेने बनवलेला पदार्थ तुमच्या भावाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा. आणि सर्वात पहिले सर्वांना rakshabandhan च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला एक प्रिपरेशन करून ठेवायचं आहे, ते म्हणजे तांदूळ इथे भिजत घालायचे आहेत. आता तांदूळ कुठला घ्यायचा, तसा बारीकवाला घ्यायचा, बघू शकता, जो लवकर भिजतो. याच्यामध्ये बासमती तांदूळ वगैरे नाही घ्यायचा, तो मग आपल्या पदार्थामध्ये अगदीच असा उठून दिसतो. आपल्याला ते एकजीव करायचं आहे म्हणून असा तुकडा तांदूळ घ्यायचा. आणि इथे बघू शकता 10 ते 12 काजू मी भिजत घातलेले आहेत. तांदूळ आणि काजू तुम्ही 3 ते 4 तास आधी भिजत घालायची आहे किंवा मग आदल्या दिवशी रात्री भिजत घातलं तरीही चालेल. तसं जास्त वेळ लागत नाही त्याला, 1-1.5 तासात ते भिजून तयार होतं. आता आपण कढईमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि याच्यामध्ये घालतोय 1 लिटर दूध. तर दूध इथे मी पॅकेटचं वापरत आहे. तुम्ही गाईचं, म्हशीचं, फुल फॅट क्रीम कुठलंही घेऊ शकता, नाहीतर असं पॅकेटचं घेतलं तरीही चालेल. याला गाढं करण्यासाठी आणि लवकर इन्स्टंट बनवायसाठी भरपूर अशा टिप्स आहेत बघा. 15 मिनिटाच्या आत आज आपण हा गोड पदार्थ बनवून तयार करूयात rakshabandhan साठी. तर इकडे बघू शकता 1 लिटर दूधमधूनच मी 1 चमचा भरून, म्हणजे हा मोठावाला चमचा भरून दूध साईडला काढलेला आहे. त्यामध्ये 10 ते 12 केसरच्या काड्या घालूयात ह्या. आता याच्यामध्ये केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असलं तर जरूर जरूर घालावं, कारण केसरमुळे जो चव आणि जो कलर येणार आहे तो फक्त केसरनीच येतो. पण आता तुमच्याकडे जर केसर नसेल तर मग तुम्ही फूड कलर घातला तरी चालेल, नाहीच घातला तरी चालेल. आता आपल्याला लवकर बनवायचं आहे कारण घाई आहे, भावासोबत गप्पा टप्पा पण मारायच्या आहेत, बाकीचा स्वयंपाक पण करायचा आहे. म्हणून काय करायचं आहे, जे आपण इथे काजू भिजत घातले होते ना ते घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जे तांदूळ भिजू घातले होते त्यातले 2 चमचे तांदूळसुद्धा आपण याच्यामध्ये घालायचे आणि आता या सगळ्यांची ही पेस्ट बनवायची. 2-3 चमचे पाणी घातलं होतं बघा मी याच्यामध्ये आणि मस्त असं स्मूथ हे वाटून घेतलं. यानेच आपल्याला मदत होईल दूध लवकर घट्ट व्हायला. बघू शकता दूध इथे तापलेलं आहे, त्यामध्ये आता हे उरलेले तांदूळ घालून घेऊयात. म्हणजे काय होते, जसं जसं दूध तापेल तसं तसं तांदूळ सुद्धा शिजतील.
म्हणूनच मी आधी म्हटलं होतं की बासमती तांदूळ तो लंबावाला तांदूळ नाही घ्यायचा. त्याने काय होते, तो शिजल्यानंतरही ना ठळक असा उठून दिसतो, मग तो एवढा व्यवस्थित दिसत नाही. असा तुकडा तांदूळ जर घेतला ना तर लक्षात पण येणार नाही की हे तांदळाचा काही पदार्थ आहे. खायला अप्रतिम लागतो आणि दिसायला एवढा भन्नाट दिसतो, कारण आपण एक ट्रिक वापरलेली आहे. आता साखर याच्यामध्ये आपण डायरेक्ट नाही घालणार आहे, त्याला कॅरमलाइज करून घालूयात, जेणेकरून काय होईल, आपल्या पदार्थाला चव भारी येईल, कलर अप्रतिम येईल. तर 1 लिटर दुधासाठी मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तसंच ठेवायचं. सुरुवातीला हलवायचं नाही, याला असंच राहू द्यायचं, म्हणजे हे आपोआप मेल्ट व्हायला सुरुवात होईल. साखर जशी जशी वितळेल मग आपण त्याच्यामध्ये स्पॅच्युला किंवा चमच्याने ती अशी थोडीशी परत परत किंवा खालीवर करू शकतो. सुरुवातीला असंच राहू द्यायचं. पॅन जसा जसा गरम होतं तसं तसं साखर वितळायला लागते. तोवर तिकडे दुधावर सुद्धा लक्ष द्यायचं, त्याला थोडा चमचा फिरवायचा, नाहीतर काय होते तांदूळ खाली बसतात आणि मग ते व्यवस्थित शिजत नाही. आणि इकडे भावासोबत पण गप्पा मारायच्या, माहेरातली विचारपूस करायची, हो की नाही. बाकीचा स्वयंपाक चालू आहे, सर्वच बघावं लागतं. आणि तोवर बघा साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली. थोडीशी स्पॅच्युलाने आपण असं याला थोडं मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळं साखरेला कसं हीट व्यवस्थित लागेल. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, नाहीतर काय होते कधी कधी ही जास्तच कॅरमलाइज होते आणि जास्तच मग शिजल्यानंतर याला कडवटपणा यायला सुरुवात होते. मग ही जळायला नको, कारण जळल्यानंतर आपल्या पदार्थाची चव थोडीशी कडवट होईल, ते आपल्याला अजिबातही मान्य नसेल. कारण भाऊ येतोय तर त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल आणि खास बनलं पाहिजे, त्यात अजिबातही चूक होता कामा नये. म्हणून शांततेने करा. याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप घातल्याने काय होते, साखर तर लवकर विरघळेलच, सोबतच याला एक चमक येईल, एक शाईन येईल आणि चव तर येणारच. म्हणून 1 चमचा तूप जरूर घाला. छान आता हे आता मिक्स करतोय आपण, म्हणजे साखर छान आपल्याला अशी वितळून घ्यायची आहे. आता साखर कॅरमलाइज होतच आहे, तोवर दुधाकडे बघूयात. दूध पण छान मस्त असं शिजत आलेलं आहे. याच्यामध्ये जो आपण तांदूळ घातलाय तो व्यवस्थित शिजतोय मस्तच, परफेक्ट. आणि आपला पदार्थ 15 मिनिटाच्या आत बनावा यासाठी, तर मग त्यासाठी इथे दूध आपल्याला शिजवत बसायची गरज नाहीये. हे दूध लवकर घट्ट व्हावं, याला छान दाटसरपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये घातलेले आहे काजू आणि जे आपण तांदूळ वाटून ठेवलं होतं एकत्र ती पेस्ट घातलेली आहे. आणि ती घातल्या घातल्या बघा आपलं दूध किती छान असं घट्ट झालेलं आहे. आता हे 5 मिनिटं जसं जसं शिजेल तसं तसं आणखीनच दाट होईल. बघू शकता मस्त असं थोडंसं फिरवत राहायचं, चमच्याने थोडं ढवळाढवळ करायची याला, म्हणजे काय होते जे तांदूळ आहेत ते खाली बसणार नाहीत. आणि आता घालूयात केसरवालं दूध, मस्तच. आता हे सुद्धा याच्यासोबत शिजणार.
जेमतेम 5 मिनिटं झाले असेल बघा आणि इकडे आपली साखर पूर्णपणे वितळली. मस्तच कलर काय भारी आलेला आहे. यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही, कारण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे जर जास्त शिजलं तर याचा कडवटपणा येईल. गॅसची फ्लेम बंद केली तिकडे आणि इकडे दूध पण छान मस्त असं उकळून राहिलेलं आहे. आता हे जे कॅरमलाइज केलेली साखर आहे हे याच्यामध्ये घालायची, पण सावधानतेने घालावं. बघू शकता जसं आपण हे याच्यामध्ये घातलं की दूध हे असं एकदम वर येतं, म्हणून हळूहळू घालायचं, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये घालायचं, थोडं दुधाला सेटल होऊ द्यायचं, परत घालायचं. आणि इथे गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची. तुम्ही बंद केली तरी चालेल जर तुम्हाला हे व्यवस्थित हँडल होत नसेल तर, पण गॅसची फ्लेम अजिबातही वाढवायची नाही, नाहीतर काय होईल, दूध पूर्णपणे उतू जाईल. बघू शकता थोडं थोडं करून आपण सगळी साखर याच्यामध्ये घातलेली आहे वितळलेली. मस्तच. आणि याने कलर बघा अगदीच भारी येतोय, मस्तच. चला मिक्स करून घेऊयात. मस्तच, सध्याच काय कलर आलेला आहे बघू शकता. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, खूप भारी कलर येतो, अप्रतिम. आता इथून याला आपल्याला जेमतेम 3 ते 4 मिनिटं शिजवायचं आहे, कारण व्यवस्थित हे घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता 15 मिनिटाच्या आत आपला हा मस्त गोड पदार्थ बनून तयार झाला. सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही बनवा, म्हणजे तुम्ही सुद्धा 10 मिनिटात हा पदार्थ बनवून तयार कराल. कलर बघू शकता आणि हे जसं जसं थंड होईल ना तसं तसं हे आणखी घट्ट व्हायला लागतं. मस्तच. कडेने जे लागलेलं आहे ते काढून घ्यायचं. मलाई असते बघा ती छान उतरते खिरीमध्ये. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. यावेळेस तुम्हाला थोडीशी पातळ वाटेल, पण हे थंड झाल्यानंतर आणखी घट्ट व्हायला लागतं. आता याच्यामध्ये तुम्ही याला कुठला फ्लेवर द्यायचा असेल, म्हणजे इलायचीचा फ्लेवर द्यायचा असेल तर इलायचीचं पावडर घालू शकता किंवा मग तुम्हाला केवड्याचा एसेन्स असेल तर तो घालू शकता. आता जर तुम्हाला याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालायचा असेल तो सुद्धा घालू शकता, पण पारंपरिक पद्धत जर म्हटली ना तर इलायचीची पावडरच याच्यामध्ये बेस्ट राहील. मी इलायचीची पावडरच घातलेली आहे. मस्तच, काय भारी दिसतंय. गॅसची फ्लेम मी बंद केली. चला आता सर्व करूयात. आता तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून खाऊ शकता किंवा असंच मग गरमागरम खाऊ शकता. पुऱ्या बनवा याच्यासोबत किंवा पोळ्या बनवा, अप्रतिम लागेल. थोडंसं गार्निश केलंय काजू बदामनी, केसरचे धागे वगैरे घातले वरतून. दिसायला भारी दिसतोय, खायला अप्रतिम आहे. अगदी पारंपरिक पण त्याला आपण नवीन ट्विस्ट दिलेला आहे, त्यामुळे भन्नाट असा गोड पदार्थ बनून तयार झाला.
या rakshabandhan ला तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवा, म्हणजे कोणी सांगितल्याशिवाय ओळखू शकणार नाही की ही तांदूळाची खीर आहे. ही खीर खाऊन तुमचा भाऊ नक्कीच खुश होईल. ही खीर तुम्ही rakshabandhan ला किंवा कुठल्याही सणाला बनवू शकता किंवा जेमतेम तुम्हाला एखाद्या दिवशी काहीतरी गोड खावंसं वाटतंय अशा दिवशीसुद्धा तुम्ही बनवू शकता, कारण बनवायला अगदी सोपी आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळेत बनणारा पदार्थ आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज हक्काने लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि swatis recipes पाहत राहा.